Hi guys, good morning. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे नागपंचमी. तर सकाळी आंघोळ झाली, देवपूजा झाली, हे बनवलं आहे म्हणजे गोड पदार्थ बनवला आहे. वैभवचे पप्पा गेले दूध आणायला, कारण आधी दूध आणून ठेवत नाही. तर मग दूध वगैरे आणल्याच्या नंतर मग नागाची पूजा करून घेते. आणि वैभवची आहे मस्ती चालू आहे. तर सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ते पसारा दिसत असेल तुम्हाला, तर काल मी चादर धुतले ते टाकले, कारण बाहेर पाऊस पडतो, बाहेर टाकू शकत नाही. आणि मध्येच वैभवच्या पप्पाचा फोन आला म्हणून कट करावा लागला फोन. आणि आज मी गोड पदार्थ केले, लापशी केले. हे करायचं होतं, पोळ्या करायच्या होत्या, पण सकाळी उशिरा उठणं झालं तर मग नाही जमलं ते करायला. विचार होता करायचा, पण लय त्याला हे लागतं, वैभव खूप त्रास देते, त्याच्यामुळं मी म्हटलं की साधं काहीतरी करावं. तर लापशी बनवले मी. तर आताच बनवून झाले, कुकर उघडलं आणि खूप छान झाले. मी दाखवते तुम्हाला रेसिपी. मी पुढच्या वेळी दाखवेन परत, कारण मी फर्स्ट वेळ बनवले ना, तर मला भीती वाटत होती की व्यवस्थित होते की नाही, पण झाले व्यवस्थित. दाखवते तुम्हाला. आता वैभवला देते खायला. तिचं काय सकाळपासून फ्रेश झाली ती, ते कपडे वगैरे काय घातले नाही, कारण ती खराब करून टाकते कपडे. तर हे बघा असे झाले आणि फळफळीत झाले, खूप छान झाले, जास्त चिकचिकीत नाही झाले. व्यवस्थित आधी भाजून घेतलेत आणि मग हे केले. हे बघ खूप छान झालं. याच्यामध्ये काजू बदाम टाकले. आता वैभवला देते थोडीशी आणि नंतर प्रसाद वगैरे करायचं, त्याला नैवेद्य दाखवायचा. आधी वैभवला देते, सकाळपासून काहीच दिलंय ना तिला. वैभा चल खा, चल चल ये. कसं झालं ते सांग काय. चल चल बाहेर चल. हे बघा लापशी. वैभा पाणी देते मी तुला, खा. गरम आहे तर लावते, गरम आहे गरम, ते खायचं असते खा. हे खायला दिलं ना अजिबात खात नाही. सणासुदीचं काय गोड बनवलं ना अजिबात खायला मागत नाही. तर आता मग ते पेज बनवून दे मला, मग ते पेज बनवायला ठेवले. आता पेज देते मॅडमला बनवून. काय तुझा हात नाही पुरत तिथं वरती. काय गरम झालंय? तर गरमच होतं आमच्या मॅडमला.
हा दूध घेऊन आणि दूध आता मी तापायला ठेवलंय. लापशी बनवले, अजून मला एक पदार्थ बनवायचा आहे, पातोले बनवायचे आहेत. नागपंचमीला कोकणामध्ये फेमस आहे ते, म्हणजे नागपंचमीला ते बनवलं जातं पातोले. ते मला पातोळे बनवायचे आहेत, त्याच्यासाठी सगळं आणलं सामान. आणि आज बाजार असल्यामुळे बाजार पण ते घेऊन आले. हे बघा, तो का बाजाराची पिशवी. आता बाजार काढून ठेवते आणि त्याच्यानंतर मग ते बनवायला घेते. अजून भांडी पडले ते भांडी पण घासायच्यात. त्या नात्यामध्ये वैभूला दिलं लापशी खायला दिली तर वैभूला नको, तिचं म्हणणं होतं की मला पेज दे बनवून, मग तिला पेज बनवून दिली. त्याच्यातच गोंधळ. आता हे दूध गरम ठेवलं आहे, दूध गरम जाऊन येतो. आधी माझं घरचं आवरते आणि मग नंतर देवळात जातो. तर बघू आता आधी नागाला पुजून घेते, आधी भाजी लावते. दूध गरम झाल्याच्या नंतर आधी नागाला पुजून घेते, नैवेद्य दाखवते आणि मग बाकीचं माझं काय आहे ते बनवते. आता वाजलेत 11 वाजलेत, अजून जेवण पण आवरायचं माझं काहीच झालं नाही. मी का बनवत नाही माहिती आहे, सण वगैरे मी बनवते, म्हणजे थोडक्यातच बनवते, मी एवढं दाखवत पण नाही, कारण मग मी थोडंच बनवलं म्हणजे एकदम साध्या पद्धतीने करते मी कधी कधी, म्हणून मी दाखवत नाही. तुम्ही म्हणाल की काहीच करत नाही याच्या ब्लॉगमध्ये, कधी सणवारच नसतात, असं नाही की मी करते, पण असं करायला घेतलं ना की खूप माझी दगदग आणि धावपळ होते, कारण लहान मुलगी असल्यामुळे ना ॲडजस्ट होत नाही. कारण आता वैभव जरा मोठी झाली, कळायला लागलं ना का मग सगळं सण करणार आहे. चला मी आधी भाजी आवरून घेते.
तर दूध तापून झालं आणि मग मी पूजा मांडली नागदेवताची. तर वैभूच्या पप्पाला सांगितलेलं की मातीचा हे बनवा नाग छोटासा, पण त्यांना जमलं नाही. शेवटी मीच बनवला आणि मी पूजा करून घेतली. तर तुम्ही बघतच असाल मी पूजा करते आणि मी फर्स्ट वेल म्हणजे लग्न झाल्यावर मी फर्स्ट वेल पूजा मांडले नागाची. मी ह्याच्या आधी मांडलेली, पण मी एवढं नैवेद्य वगैरे काय दाखवलं नव्हतं. फक्त पूजा करायची, अगरबत्ती लावायचे आणि एवढंच करायचे. पण ह्यावेळी वैभव 2 वर्षाची झाले आणि आता थोडंफार जमतं काय काय गोष्टी करायला, तर मी त्या मला शक्य होतात मी त्या गोष्टी करते. कारण 2 वर्ष झाली जमलंच नाही ते करायला वैभव झाल्यावर. आणि कसं लग्न झाल्यावर वैभव लगेच राहिले 2-3 महिन्यांनी लगेच राहिल्यामुळं कसं प्रेग्नन्सी वुमन म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये जमतच नाही ते करायला, दगदग करायला. तर मी प्रेग्नंट असताना मी केलंच नाही. थोडंफार फक्त वैभूच्या पप्पा लावायचे अगरबत्ती वगैरे, मी काय नाही केलं. आणि वैभव झाल्याच्या नंतर काय जमलंच नाही 2 वर्ष आणि मी काय केलं पण नाही. थोडंफार करायचे मी, फराळ वगैरे काय बनवायचे नाही, फक्त अगरबत्ती वगैरे लावायचे तेवढंच, बाकी काहीच केलं नाही. आता कसं वैभव जरा मोठी झाली आणि जरा आता मला जरा थोडी मदत करते ती, म्हणजे थोडी साथ देते, त्याच्यामुळं मला हे शक्य होतं. तर माझी पूजा वगैरे झाली करून आणि मग वैभूला तिचे पप्पा म्हणत होते पाया पड म्हणून. ती बघा कशी पडते पाया, ती पाया पडायला गेले आणि झोपूनच राहिली. <laughs> वैभूचे पप्पा म्हणतात की उठ उठ बाळा उठ, तर ती झोपूनच राहिलेली. मग त्या झोपते की का, मग ती नंतर उठली थोड्या वेळानंतर. हे म्हणतात पाया पडती, तिचं मूडच नव्हतं, तिचा मूड खेळायचा होता, ती खेळण्याच्या मूडमध्ये होती. तर ती पाया पडत होती. ऐनवेळी ती पाया पडते आणि जेव्हा व्हिडिओ वगैरे काय बनवायचा असला ना का मग ती अशी वेड्यासारखी करते. आणि कधी कधी टीव्हीवर जरी किंवा मोबाईलवर जरी देवाचं काय बघितलं ना लगेच पाया पडते. तर पूजा वगैरे करून झाले आणि त्याच्यानंतर मग पातोळे बनवायला घेतलं. तर मी इथूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. त्याच्या आधीच मी सगळं काय ते बनवून घेतलं, त्याचा व्हिडिओ वगैरे काय बनवता आला नाही मला पूर्ण व्हिडिओ. मी इथे काय काय त्याच्यामध्ये मिक्सिंग केलं आहे ह्याचा फुल व्हिडिओ मी नेक्स्टमध्ये म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी टाकेन. जेव्हा बनवेन पातोळे नेक्स्ट वेळ तेव्हा मी पूर्ण पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ टाकेन. मी पहिल्यापासून काय काय करते पातोळे बनवण्यासाठी ते मी सगळं टाकेन. आता मी अर्धवटच बनवलं कारण मी त्या दिवशी खूपच दमलेले. सकाळी उठायला उशीर झाला आम्हाला आणि असं होते की ज्या दिवशी सणवार असतो ना त्या दिवशी उशिरा जाग येते. अलाराम लावलेला तरी अलाराम बंद करून झोपले मी, कारण त्या दिवशी खूपच असं अस्वस्थ वाटत होतं आणि खूप आळस आलेला. त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे उठू, उशिरा उठू. मग वाजलेच 9 वाजले उठायला. आता उठल्याच्या नंतर मग घरातला पसारा वगैरे आवरणं, आंघोळ वगैरे करणं, काय चहा वगैरे नाश्ता काय असेल तो मग करणं, बाकीच्या गोष्टी. त्याला खूप उशीर झाला, तरी 10-11 वाजले हे बनवस्तोवर. दुपार होत आली आणि हे बनवताना 11 11:30 वाजले असतील. माझी बाकीची पण कामं होती, कपडे होते, भांडी होती. मी त्या दिवशी कपडे वगैरे काय धुतले नाही कारण सकाळपासून दमलेले होते, दगदग करून खूप थकलेले होते. आपण म्हणतो की घरातले छोटी छोटी कामं असतात, नवरा म्हणतो छोटी छोटी कामं काय दमतेस, पण जी घरातली छोटी छोटी कामं असतात ना, उठ बस उठ बस, ती त्याच्यानंच दमायला होतं खूप. आणि त्या दिवशी मी साडी घातलेली, त्या मी कधीही साडी घालत नाही, ते म्हणत होते की घाल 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 साडी. मी ड्रेसच घालणार होते कारण खूप दमायला होतं आणि ती साडी खूप अशी हेवी वाटते घातल्यावर, म्हणजे गरम भरपूर होतं. त्याच्यामुळं मी म्हटलं की नको, पण ते म्हटले की जाऊ दे घाल आजच्या दिवस, शनिवार आहे आणि शनिवारचं घालत जा. मग मी जाऊ दे म्हटलं घालते साडी. साडी घातली त्या दिवशी, नाही तर मी ड्रेसच घालणार होते. कसं होतं साडी घातले ना कामं करायला जमत नाही अजिबात, एकदम असं गच गच वाटतं. तर जाऊ दे म्हटलं, कधीतरी सणवाराच्या दिवशी घातलेलं बरं असते. तर मी केळी म्हणते सॉरी, हळदीची पानं आहेत ना, वैभूच्या पप्पाला सांगितलं की त्या एक मॅडम आहे त्यांच्या घरातून आणायला सांगितलं. म्हणजे त्याआधी आम्हाला मी दळण घेऊन गेलेलं ना नाचणीचं, त्या दिवशी आम्हाला त्या चक्कीवर भेटला. मग तिथं मी विचारलं त्यांना की आम्हाला पानं मिळतील का, तुमच्याकडं पानं आहेत का हळदीची? त्या म्हटल्या आहेत, कधी पाहिजेत? मग ह्यांना सांगितलं नागपंचमीच्या दिवशी जा आणि मग घेऊन या. मग त्यांनी 4-5 पानं आणली आणि ती बरोबर पुरली. जेवढं मी बनवलेलं ना तेवढं ह्याला ती पानं बरोबर पुरली आणि कवळी पानं होते आणि व्यवस्थित ते ॲडजस्ट पण झालं. तर वैभूच्या पप्पाला म्हटलं की धुवून आणा, स्वच्छ धुवून आणली, पुसून वगैरे ठेवले आणि मग नंतर मला जेवढे पाहिजे होती कट करायची होती तसं मी कट करून घेतलं. आणि ही पातोळी बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. काही लोक वेगळ्या पद्धतीने पण बनवतात, ज्याची त्याची पद्धत असते त्या पद्धतीने ते बनवलं जातं. मला ही पद्धत खूप सोपी वाटते म्हणून मी असंच केलं. तर माझं पानांमध्ये ते गुंडाळून झालं आणि त्याच्यानंतर मी एक प्लेटीमध्ये ते सगळं ठेवलं. अजून बाकी आहे ठेवायचं, मी अर्धच ठेवलं, अजून त्याच्यावर ठेवायचं होतं. आणि माझ्याकडं कसलं भांडं नाही, फक्त एकच कढई मोठे, त्याच्यावर मला म्हणजे बरोबर वाफवता येतं कोणतेही काय मोदक वगैरे काय करायचं असेल तर. तर मी कढई घेतली मोठी, त्याच्यात एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि प्लेट ठेवलं आणि प्लेटवर ते ताट ठेवलं आणि ताटामध्ये ते मी वाफवायला मी ठेवते ते. आणि मग झाकण लावून घेतलं आणि 10, 15, 20 मिनटं मी ते वाफवून घेतलं. बघा एकदम छान झालं आहे आणि शिजलेलं. जेव्हा आपण झाकण काढतो ना तेव्हा ते खूप ओलं ओलं असतं, तर ते काढून घेतल्याच्या नंतर थोडं पंख्यावर हे करायचे, त्याची वाफ जाईपर्यंत आणि थोडं थंड होईपर्यंत वाट बघायची, कारण ते खूप गिळगिळीत असते जेव्हा आपण हे करतो तेव्हा असं पीठपीठच लागतं. पण व्यवस्थित वाफवलेलं म्हणजे शिजलेलं व्यवस्थित. तर मी काढून घेतलं परातीमध्ये आणि पंख्याखाली ठेवलं. आणि इतका छान हळदीच्या पानांचा वास येत होता ना, खूप छान वाटतं मनाला आणि खूप असं वाटत होतं खावं आत्ताच, पण खूप गरम होतं ते. 5 मिनटं मी पंख्याखाली ठेवलं आणि थंड व्हायला ठेवलं. म्हणजे कसं थंड झाल्याच्या नंतर खूप छान लागतं ते, म्हणजे चटका वगैरे काय लागत नाही. वैभूची कशी मस्ती चालू होती, तिचं म्हणणं होतं दे दे मला, तिला काढून दिलं परातीमध्ये आणि बाकीचं जरा थंड होण्यासाठी मी ठेवलं. आणि दुपारचं जेवण वगैरे काय बनवलं नव्हतं, हेच खाणार होतो, कारण सकाळी पण उशीर झाला उठायला. त्याच्यानंतर मी बनवलंच होतं, लापशी पण बनवलेले आणि हे पण बनवलं होतं. म्हटलं की कशाला बनवायचं परत डबल डबल होतं. तर वैभवचे पप्पा पण म्हटले नको काय बनवू, हेच आहे ते आपण खाऊ. तशी पण भूक पण नव्हती लागली. आणि वैभूला दिलं थोडं आणि मी पण खाऊन बघितलं, खूप टेस्टी झालेलं आणि व्यवस्थित झालेलं सगळं, म्हणजे गोड वगैरे व्यवस्थित पडलेलं त्याच्यामध्ये, म्हणजे जेवढं गोड पाहिजे तेवढं होतं गोड. तर हा होता बेत आमचा नागपंचमीचा. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी पण सांगा आणि व्हिडिओ पण कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.